ह.भ.प. Shivanand Maharaj Shastri, Chitrakutdham official.
Row row नैन गवाए, रो रो नैन गवाए, कन्हैया आए न आए, कन्हैया आए। डोळ्यातला थेंब थांबत नव्हता सज्जन हो. डोळ्यातले अश्रू डोळ्यामध्ये आटून गेले होते. वाट पाहून पाहून डोळे सुकून गेले होते.
प्यास लगी है प्रभु दर्शन की, प्यास लगी है प्रभु दर्शन की,
प्यास लगी है
प्रभु दर्शन की, प्यास लगी है प्रभु दर्शन की.
मुख बुलावे कर्ण सुनावे, नयन रोये मन धाये, मेरे प्रभु जी,
हरि बोल.
मेरे प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी रे. मुख बुलावे कर्ण सुनावे, नयन रोये मन धाय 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 धाय, मन धाय ए कृष्णा हरे रामा हरे गोविंदा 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 गोविंदा. प्यास लगी है प्रभु दर्शन की, प्यास लगी है प्रभु दर्शन की, प्रभु दर्शन की, प्रभु दर्शन.
अश्रूच्या धारा येत होत्या गोपिकांच्या. देवाच्या आठवणीनं खरं प्रेम होतं सज्जन हो. रो रो नैन गवाए, निशिदिन बरसत नैन हमारे, जब ते श्याम सिधारे, निशिदिन बरसत नैन हमारे. सज्जन हो.
भगवान कहाँ मिलता है, भगवान कहाँ मिलता है,
हरि बोल.
भगवान कहाँ मिलता है, भगवान कहाँ मिलता
तेरा पता नहीं लगता है, तेरा पता नहीं लगता है, भगवान कहाँ मिलता है, प्रभु कहाँ है तू मिलता है।
ओ तेरा पता नहीं लगता, तेरा पता नहीं लगता, भगवान कहाँ मिलता है, भगवान कहाँ मिलता, मिलता
हरि बोल.
कहाँ जाऊं कहाँ ढूंढूं, मथुरा नहीं रे वृंदावन मिलता है, कहाँ जाऊं कहाँ ढूंढूं,
है।
हरि बोल.
मथुरा नहीं रे मिलता है।
हा हा
मेरे प्रभु जी, मेरे प्रभु जी, मेरे कान्हा,
हा हा, जय हो पंढरीनाथा.
मेरे लाला, मेरे कान्हा, मेरे लाला, कहाँ जाऊं कहाँ ढूंढूं, तेरा पता नहीं लगता।
हा, हरि बोल.
प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी, भगवान कहाँ मिलता है,
भगवान कहाँ मिलता है, भगवान कहाँ मिलता।
क्या बात है, जय हो.
हरे कृष्णा।
वाह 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 वाह. कोई कहियो रे प्रभु आवन की, आवन की, आवन की, मन भावन की, कोई कहियो रे प्रभु आवन की. आप नहीं आए, खत नहीं भेजे, पंख नहीं उड़ जावन की, पंख नहीं उड़ जावन के, कहियो रे प्रभु आवन की. देवाची आठवण झाली ना सज्जन हो. अखंड त्या गोपिका वाट बघत होत्या त्या रस्त्यानं सज्जन हो, आज तरी येईल, उद्या तरी येईल. प्रेम होत, हार नाही मानली गोपिकांनी. क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा. एक बार जरा तुम प्रेम करके देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे, ओ राधा यूं रो रो कहे, एक बार तू राधा बन कर देखो मेरे
सावरिया.
राधा प्रेम करो सावरिया, राधा प्रेम करो सावरिया सावरिया.
ओ
प्रेम केलं सज्जन हो गोपिकांनी. प्रेम स्वरूप भक्ती. देवाची आठवण करत असताना मायबाप ज्या दिवशी भगवंताचं स्मरण करताना, देवाचं चिंतन करताना, त्या परमात्म्याची आठवण काढताना, अरे ज्या दिवशी डोळ्यातून अश्रूचा थेंब खाली पडेल, समजून घ्या आपली अर्जी देवाच्या चरणाजवळ पोहोचली. परमात्म्यानं आपला आवाज, आपली पुकार स्वीकार केली, समजून घ्या. भक्ती करावी जीवनामध्ये. माझ्या संतांनी भक्ती केली.
म्हणून आज त्या संतांच्या जीवनाला गोडवा प्राप्त झाला हो. परंतु ती भक्तिरूपी पोळी सहजासहजी नाही मिळाली. हा, संतांच्या जीवनात ती सहजासहजी नाही मिळाली. कठीण आहे ते काम, कठीण आहे. ऐका मायबाप, ज्या दिशेनं नदी आहे, तुमच्या गावात नदी आहे का साहेब? आहे ना? ज्या नदीला पाणी आल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात लक्ष देऊ नका सगळ्यांनी, पावसाळ्याच्या दिवसात नदीला पूर आल्यानंतर चांगला पट्टीचा पोहणारा माणूस, हा असा थोडा अर्धवट नाही, पट्टीचा पोहणारा माणूस, त्या पोहणाऱ्या माणसानं जर त्या वाहत जाणाऱ्या नदीच्या पाण्यामध्ये पुरामध्ये उडी टाकली, त्याला पोहता येतंय त्यानं, तर त्या माणसाला त्या पाण्यासोबत पोहत जाणं सोपं आहे का अवघड आहे? हा, सोपं आहे ना? सोपं आहे, कारण त्याला पोहता येतं, त्याला सायास करायची गरज नाही. त्या पाण्याचा ओघ त्यानं फक्त तरंगण्याची त्याला आयडिया असली, त्याला नॉलेज असलं, जमलं काम. तो पाण्याचा ओघ त्याला बरोबर आपल्या सोबत घेऊन जाणार आहे. पण पाणी ज्या दिशेला वाहत चाललेलं आहे सज्जन हो, किती पट्टीचा पोहणारा माणूस असू द्या, त्या माणसानं जर नदीमध्ये उडी टाकली, ज्या दिशेनं पाणी खाली वाहत चाललंय त्याच्या विरुद्ध दिशेला पोहत जायचं म्हटलं तर आता आता सोपं आहे का अवघड आहे? आता अवघड आहे. किती पोहणारा असला ना तर दोन हात करावे लागतात. दोन हात करणं म्हणजे संघर्ष करणं आहे. तुकोबाराय म्हणतात, आम्ही ज्या वेळेला त्या भक्तिरूपी पोळीला प्राप्त करण्यासाठी निघालो ना, आम्हाला सुद्धा आमच्या जीवनात दोन हात करावे लागले, संघर्ष करावा लागला. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. आज संतांकडे पाहिलं, साधूकडे पाहिलं, एखाद्या सज्जनाकडे पाहिलं की आपसुकच माणसाचं मस्तक त्या साधूच्या, त्या संतांच्या चरणावर झुकल्याशिवाय राहत नाही सज्जन हो. का मिळालाय त्या संतांना एवढा मान? का हे सगळं प्राप्त झालं त्या संतांना सहजासहजी नाही मिळालं? मायबाप माझे तुकोबाराय म्हणतात, जेव्हा मी भक्तिरूपी पोळी प्राप्त करायला निघालो ना, पहिलं काम मी काय केलं? त्या मायेच्या किनाऱ्याला लाथ मारली, त्या ऐश्वर्याला लाथ मारली, संसाराला लाथ मारली. जाळोनी संसार बैसलो अंगणी, तुझे नाही मनी मानसी हे.
संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढत हा पुण्य धर्म केला, धर्म केला, वाढत हा पुण्य धर्म केला.
हरी बोल.
संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला.
हरी भजनी ढवळील जग,
हरी भजनी ढवळीले जग,
हो हरी भजनी ढवळील जग, चुकविना लाग कळी काळाचा, चुकविला लाग कळी काळाचा,
चुकविला लाग
हरी भजनी हे ढवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा, चुकविला लाग कळी काळाचा,
चुकविला लाग
कळी काळाचा.
कळी काळाचा, कळी काळाचा.
स्वतःच्या हातानं आयुष्यभर कमवलेली जी संपत्ती होती, जे ऐश्वर होतं, तुकोबाराय म्हणतात माझ्या स्वतःच्या हातानं ते सगळं ऐश्वर, ती सगळी संपत्ती इंद्रायणीच्या डोहात नेऊन बुडवली, दगडाला बांधून नेऊन बुडवली. का? कारण आम्हाला ती भक्तिरूपी पोळी मिळवायची होती. भौतिक ऐश्वर, भौतिक संपत्ती इंद्रायणीत नेऊन बुडवली. विना घेतला, भंडारा डोंगर, भामचंद्रा डोंगर, गोराडा डोंगरावर अखंड भजनाला प्रारंभ झाला. ज्या वेळेला आम्ही भजन करायला सुरुवात केली आणि विनाकारण लोकांच्या पोटात गोळे उठायला सुरुवात झाली. होतं सज्जन हो असं कधी कधी, आपला आणि त्या लोकांचा काही संबंध नसतो. आपण वनवे रस्त्यानं चाललेलो असताना सुद्धा काही काही लोक विनाकारण समोरून गाड्या आडव्या घालतात. त्याचं कारण आहे, जर तुम्ही सज्जन हो क्रांतीच्या दिशेनं पाऊल टाकला, जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं करायचं ठरवलं ना, तर एक लक्षात ठेवा, गाडी चालवताना गाडीला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे भेटतच असतात. परंतु चांगल्या माणसानं लोकांचा त्रास व्हायला लागला म्हणून ते काम सोडायचं नाही बरं का. हा, चांगल्या माणसानं मागं सरायचं नाही. चाहे कितने भी आए तूफान, चाहे कितने भी आए तूफान, चले फिर आंधिया, अगर इरादे हो मजबूत तो छू लेंगे बुलंदिया. इरादे मजबूत पाहिजे. भक्तिरूपी पोळी कुणाला बी मिळत नाही. परमार्थ करणं सोपं काम आहे का? आजच्या युगात तरी डॉक्टर साहेब सोपं नाही, काही सोपं नाही, कोणतंच क्षेत्र सोपं नाही, सोपं काहीच नाही सज्जन हो. परंतु आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून माणसानं चालत राहिलं पाहिजे. जुन्या काळामध्ये तिसरीच्या पुस्तकात एक कविता होती, मंगेश दादा, लहरों से डरकर तूफानों से डरकर नैया पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही नन्ही सी चींटियां चढ़ती है दीवारों पर, सौ सौ बार फिसलती है, लेकिन कोशिश आखिर उसकी बेकार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकी या सिंधु में गोताखोर लगाता है, हर बार ऊपर आता है, लेकिन हर बार उसकी मुट्ठी खाली नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सज्जन, जीवनामध्ये प्रयत्न प्रामाणिक करा, यश तुमच्या पायावर लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही. देरे हरिण पलंगावरी नाही जमणार. इंग्लिशमध्ये वाक्य डॉक्टर साहेब म्हणून सांगू, Success doesn't come to you, you have to go it. सफलता ही सहजासहजी तुमच्या जवळ येणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला जीतोड मेहनत करावी लागेल, तर ते यश तुमच्या पायावर येईल सज्जन हो.